नमस्कार, यू के मराठी स्टोरी वर्ल्डमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. कथा आवडत असल्यास कथेला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अबोली भाग एक्कावन्न. अर्जुन. तिचा आवाज कानावर पडला तसे अर्जुनने वळून आवाजाच्या दिशेने पाहिले तर समोर ती उभी होती त्याची अबोली. गोल्डन कलर रेड बॉर्डर असलेली साडी, मॅचिंग स्लीवलेस ब्लाऊज, शोल्डरपर्यंत मोकळे सिल्की केस, चेहऱ्यावर हलका मेकअप, ओठांना रेड लिपस्टिक, कपाळावर स्टोनची टिकली, भांगेत लाल कुंकू, गळ्यात छोटं नाजूक मंगळसूत्र, हातात गोल्डन रेड कॉम्बिनेशन असलेल्या बांगड्या. खूप सुंदर दिसत होती ती. तिला एकटक बघत तो तिच्या दिशेने हळूवार पावले टाकत जाऊ लागला. डोळे अजूनही वाहत होते. तिच्या पुढ्यात उभा राहून तो एकटक तिला बघू लागला. तर तीही पाणावलेल्या डोळ्यांनी त्यालाच बघत होती. दोघांच्याही ओठावर हसू होते, पण शब्दाने जणू असहकार पुकारले होते. तू तू मला ओळखतेस? त्याने इशाऱ्यानेच तिच्याकडे बोट करून स्वतःकडे तेच बोट वळवत मान हलवत तिला विचारले. अगदी तसेच जसे पहिले अबोली विचारायची तसे तिने रडतच होकारात मान हलवली आणि तो तसाच रडतच खाली गुडघ्यावर बसला. त्याला काय फील होत आहे तो सांगू शकत नव्हता. खूप खुश होता तो, पण एक्सप्रेस करायला त्याच्याकडे शब्दच नव्हते. फायनली त्याचे बालपणीचे प्रेम, त्याची अबोली त्याच्या जवळ होती त्याची बनून, यासारखे सुख आणखी काय असणार होते? त्याला रडताना बघून अबोली त्याच्या पुढ्यात बसली. अर्जुन, तिने कातर स्वरात साद घातली आणि दुसऱ्याच सेकंदाला ती त्याच्या मिठीत होती. अर्जुन टेरेसवर असलेल्या झुल्यावर बसून होता. त्याच्या मांडीवर, त्याच्या मिठीत त्याची अबोली अगदी मांजराच्या पिल्लासारखी त्याला चिपकून बसून होती. दोघे एकटक समोर टांगलेल्या ड्रॉइंगकडे बघत होते. ओठावर हसू तर डोळ्यात आसू. दोघांच्या डोळ्यापुढे त्यांचा आत्तापर्यंतचा पूर्ण प्रवास तरळून गेला. मी तर कधी तुला माझ्याविषयी सांगितले नाही, मग तुला कसे कळले? समोर बघतच अर्जुनने गालात हसत तिला विचारले. आजीने सांगितले. अबोली त्याच्याकडे वळून बघत हसूनच बोलली. आजीच्या आठवणीने तिचे डोळे भरून आले. आजीने सांगितले म्हणजे? कधी? तू त्यांना भेटायला गेली होतीस का? कशा आहेत त्या? अर्जुन आश्चर्याने तिला विचारू लागला. मी आजीमुळेच तर भारतात परत आले, अबोली बोलली तसे अर्जुन गोंधळून तिला बघू लागला. म्हणजे? त्याने विचारले तसे अबोलीने ईशाची पोस्ट, आजीला हॉस्पिटलमध्ये भेटायला जाणे, आजीसोबतचे बोलणे सगळे त्याला सांगितले.
आजी नाही राहिली, अबोली सांगतच रडू लागली. तसे अर्जुनला वाईट वाटले. तो त्याच्याच दुःखात एवढा गुरफटला होता की त्याला त्याच्या आसपास काय सुरू आहे काही माहीत नव्हते. अबोलीला रडताना बघून त्याचे डोळे पाणावले. श्श्श, रडू नको, अर्जुन तिचे डोळे पुसत बोलला. तशी अबोली शांत झाली, पण मुसमुसणे सुरू होते अजूनही. आजीने सांगितले म्हणून तू माझ्याकडे परत आलीस का? अर्जुनने सिरियस टोनमध्ये विचारले. तशी अबोली त्याला बघू लागली. हम्म. का? तुला माझ्याकडे कधी परत यावेसे नाही वाटले? नाराजीतच त्याने विचारले. खूप वाटायचे, पण तेच मिसअंडरस्टँडिंग, माझ्यामुळे तुम्हाला त्रास नको म्हणून मनात असूनही मी येऊ शकत नव्हते, अबोली सुस्कारा सोडून बोलली. तुला कळते, तू वेळेवर आली नसतीस तर मी कायमचा सोनलचा झालो असतो, तो आता हलके रागावून बोलला. अच्छा, आणि डॉक्टरजी याने पुढाकार नसते घेतले तर तसेही तुम्ही सोनलसोबत लग्न करणारच होते ना? अबोली त्याच्या दूर होत लटक्या रागात बोलली. मी समोर असूनही तुम्हाला माघार नाही घ्यावीशी वाटली का? अबोलीने त्याच्या डोळ्यात बघत विचारले. अर्जुनही तिच्या डोळ्यात एकटक बघू लागला. खूप वाटत होते, अक्षरशः जीव गेल्यासारखे वाटायचे. तू समोर असताना मी दुसऱ्या कोणाशी लग्न करत आहे ही कोणती परीक्षा घेत होता देव माझी, पण मजबूर होतो मी. अर्जुन तिच्या डोळ्यात बघत हळूवार स्वरात बोलला. जर वेळेवर अबोली परत आली नसती, तिने पुढाकार घेत लग्न केले नसते तर आज त्याचे आयुष्य पूर्ण अंधकारात बुडाले असते. कदाचित तो कधीच उभा राहू शकला नसता. विचार करूनच त्याचे डोळे भरून आले. आता कशाला त्रास करून घेत आहात तुम्ही? नियतीला आपल्याला एक करायचे होते म्हणून तर एवढे डाव खेळले ना तिने आपल्यासोबत. अबोली त्याचे डोळे पुसत गालात हसत बोलली. तसे त्याने होकारात मान हलवत हसतच तिच्या कपाळावर ओठ टेकवून तिला मिठीत सामावून घेतले. दोघी कितीतरी वेळ असेच गप्पा मारत बसले. रात्र उलटू लागली, पण यांच्या गप्पा काही संपायचे नाव घेत नव्हते. आज दोघातील सगळे गैरसमज, नाराजी, आडपडदा दूर झाला होता. अगदी खुल्या स्वच्छ मनाने दोघांनी एकमेकांना स्वीकारले होते. असेच गप्पा करतच पहाटे कधीतरी दोघांचा डोळा लागला आणि ते तिथेच झुल्यावर एकमेकांच्या मिठीत झोपी गेले.
सकाळची मस्त गुलाबी थंडी हवा, बगीचात नुकत्याच फुललेल्या ताज्या फुलांचा मनमोहक दरवळ, पक्ष्यांचा किलबिलाट आणि सूर्याची ती धरणी मातेला स्पर्शून जाणारी पहिली किरण. सगळीकडे पसरलेले ओसाचे साम्राज्य मिटवू लागले. एकमेकांच्या मिठीत निर्धास्त ते दोन प्रेमी जीव सगळे मिळून जसे त्यांच्या अस्तित्वाची जाणीव करून देत आनंदाने त्यांना उठवू लागले. अर्जुनला जाग आली तसे डोळे किलकिले करत त्याने उघडले. कालची रात्र त्याच्यासाठी जणू स्वप्नवत होती. डोळे उघडावे आणि ते स्वप्न नाहीसे व्हावे असे त्याला वाटले, पण नाही. मिठीतील त्याच्या अबूला बघून जाणीव झाली, स्वप्न सत्यात उतरले. तिला बघताच ओठावर सुंदर हसू फुलले त्याच्या. Thank you for being mine. तिच्याकडे बघत अर्जुन हळूवार पुटपुटला. त्याने हळूच तिच्या कपाळावर ओठ टेकवले. किती सुंदर भावना होती ती. Good morning angel. त्याने हसतच तिच्या चेहऱ्यावरून हात फिरवले. ती चुडबुड करत अधिकच त्याच्या मिठीत शिरली आणि बस, तो फ्रीज झाला. एक गोड शिरशिरी वाहून गेली शरीरात. भानावर येत त्याने तिला पाहिले तर ती मस्त त्याच्या शोल्डरवर डोकं, चेस्टवर एक हात ठेवून गालात हसत डोळे मिटून होती. तिचे मंद गरम श्वास त्याच्या मानेवर त्याला जाणवू लागले. तिला तसे बघून हसूच आले त्याला. त्याने रिस्टवॉचमध्ये वेळ पाहिले, साडेसात झाले होते. तिच्यापासून दूर जाण्याची इच्छा तर नव्हती, पण ड्युटीही महत्त्वाची होती. तो दुर्लक्ष नव्हता करू शकत. मनात नसतानाही हळूच तिला दूर करत तो उठला. ती अजूनही झोपेतच होती. त्याने तिला दोन्ही हातावर उचलून घेत खाली जाऊ लागला. तेव्हाच नुकतीच रूमच्या बाहेर आलेल्या सोनलने दोघांना पाहिले आणि ती शॉक झाली. दोघात सगळं ठीक झालं का? ती बडबडली. पण एवढ्या लवकर कसे? एजे तर खूप चिडून होते तिच्यावर. ही अबोली दिसते त्यापेक्षाही खूप हुशार आहे. जे मी दोन वर्षात नाही करू शकले तिने पंधरा दिवसात करून दाखवले. एजेसारख्या दगडाच्या हृदयाच्या माणसाला स्वतःच्या जाळ्यात ओढून घेतले. कसं शक्य आहे? एजेच्या पाठमोऱ्या देहाकडे बघतच सोनल बडबडली. तिने रागाने मुठी आवळून घेतल्या. कुठे मी या महालाची राणी बनण्याचे स्वप्न बघत होते आणि कुठे परत एका कंपनीमध्ये एम्प्लॉय झाले. सगळं हिच्यामुळे. मला लवकरच काहीतरी करावे लागेल. बडबडत तिने रूममध्ये जात संदीपला कॉल करून भेटायला बोलवले. काही वेळ बोलून तिने कॉल कट केला. एजेची वाईफ म्हणून आणखी काही दिवस मिरवून घे अबोली. काउंटडाऊन सुरू झाले. एजेच्या लाईफमधून कायमची तुझी एक्झिट आणि माझी एंट्री. बोलतच सोनल गालात क्रूर हसली.
अर्जुन हॉस्पिटलसाठी तयार होऊ लागला. त्याची नजर मिररमधून अबोलीकडे गेली, जी नुकतेच डोळे उघडून लेटूनच गालात हसत एकटक त्याला बघत होती. त्याने हातातील कोंब टेबलवर ठेवून हसतच तिच्याजवळ गेला. Good morning Arjun. तिने हसतच त्याला ग्रीट केले. हाय. तिच्या तोंडून त्याचे नाव ऐकल्याने अचानक त्याच्या हृदयाची धडधड वाढली. तो हिप्नोटाईज झाल्यागत तिच्या शेजारी बसत तिच्या हाताला पकडून मांडीवर ओढून घेतले. एजे? ती भेदरून त्याला बघू लागली. उम्हम. अर्जुन. तिच्या चेहऱ्यावर आलेले केस कानामागे सारत तो हळूवार पुटपुटला. अबोली भिरभिरत्या नजरेने त्याला निहाळू लागली. काही वेगळेच भाव दिसत होते त्याच्या चेहऱ्यावर. त्याची नजर तिच्या चेहऱ्यावरून फिरत तिच्या गुलाबी ओठांवर स्थिरावली. I want. Arjun तिच्या डोळ्यात बघत अगदी जड आवाजात बोलला. त्याचा तो भारदस्त आवाज ऐकून तिचे हार्टबीट स्किप झाले. क काय? अबोली तिचे वाढलेले श्वास कंट्रोल करण्याचा प्रयत्न करत अडखळत पुटपुटली. त्याने हळूच तिच्या गुलाबी पाकळ्यांवरून अंगठा फिरवले आणि ती सुन्न झाली. डोळे आपसूक मिटले. तो एकटक तिला बघत होता. तिचे मिटलेले डोळे, फुललेले श्वास, गालावरचे ब्लश खूप काही सांगून गेले. हळूवार झुकत त्याने तिच्या ओठांवर त्याचे ओठ ठेवले आणि दोघेही स्तब्ध. दोघांचाही हा पहिला अनुभव होता. अगदी हळूवार, हवा हवासा. त्याचेही डोळे आपसूक मिटल्या गेले. हळूच ओठाच्या पाकळ्या खोलून त्याने तिचे खालचे ओठ त्याच्या ओठात बंदिस्त करून घेतले. मिठी आपसूक घट्ट झाली. तो हळूवार तिच्या ओठांना आपलेसे करून घेत होता. त्याचा तो हळूवार जेंटल स्पर्श आणि अबोली तिच्याही नकळत त्याला साथ देऊ लागली. कितीतरी वेळ दोघे एकमेकात हरवून गेले. त्याचे हात हळूवार तिच्या पाठीवर फिरू लागले तर तिचे हात त्याच्या शर्टवर घट्ट झाले. दोघे वेळेचे भान विसरून त्यांच्यात हरवून गेले. तिचे ओठ सोडून अर्जुनने तिला हळूच बेडवर ठेवले. तिने अजूनही डोळे उघडून त्याला पाहिले नाही. तो एकटक तिला निहाळू लागला. त्याचे मन अधिकच तिच्याकडे ओढल्या जाऊ लागले. भावना कंट्रोल करण्याच्या पलीकडे होत्या. नजर तिच्या लालटुचूक ओठांवर स्थिरावलेली. लगेच तिच्यावर झुकून त्याने परत एकदा तिचे ओठ काबीज करून घेतले. हळूहळू त्याचे हात तिच्या शरीरावर फिरू लागले तर ओठ तिच्या चेहऱ्यावर, मानेवर.
तीही त्याच्या त्या प्रेमळ स्पर्शात हरवून गेली. त्याने तिच्या साडीचे पदर बाजूला केलेच की त्याचा मोबाईल रिंग झाला आणि तो झटक्यात भानावर आला. लगेच तो तिच्यावरून बाजूला झाला. त्याला स्वतःचीच लाज वाटू लागली. असे कसे तो वाहवत गेला. सॉ सॉरी. तिच्या अंगावरचे पदर नीट करत त्याने नजर चोरून बोलला. अबोली अजूनही फुललेले श्वास कंट्रोल करत त्याच्या स्पर्शात हरवलेली ती डोळे मिटून लेटून होती. पण त्याचा गिल्टी स्वर कानावर पडला आणि तिने झटक्यात डोळे उघडले. ती गोंधळून त्याला बघू लागली तर तो नजर चोरून इकडे तिकडे बघत होता. चेहऱ्यावर अपराधी भाव. परत एकदा त्याचा मोबाईल रिंग झाला तसे तो मोबाईलजवळ जाऊ लागला की अबोलीने त्याचे हात पकडले. त्याने वळून तिला पाहिले पण नजर लगेच झुकली. ती बेडवरून खाली उतरली. तुम्ही काहीही चुकीचे केले नाही अर्जुन. आपले लग्न झाले, अधिकार आहे तुमचा. ती समजावण्याचा प्रयत्न करू लागली. अधिकार आहे म्हणून मी असा आताताईपणा नाही करू शकत अबू. निदान तुझ्या मनाचा तरी विचार करायला हवा होता मी. तो गंभीर स्वरात बोलला. अजूनही तिच्या नजरेशी नजर मिळवू शकत नव्हता तो. कोण म्हणाले यात माझी मर्जी नव्हती? अबोली एकटक त्याला बघत हळूवार स्वरात बोलली. तसे अर्जुनने चमकून तिला पाहिले आणि तिची नजर लाजेने खाली झुकली. ती लगेच त्याच्या मिठीत शिरली. I love you. ती हळूच त्याच्या कानात पुटपुटली. तिचा तो हळूवार स्वर आणि ते थ्री मॅजिकल वर्ड. अर्जुन पुरता शॉक झाला. त्याचा त्याच्या कानावर विश्वासच बसला नाही. आपण जिच्यावर प्रेम करतो तीही आपल्यावर प्रेम करते ही भावनाच काही और. आणि अर्जुन तर अबोलीवर प्रेमच नाही तर जीव ओवाळून टाकायचा. जणू आभाळ ठेंगणे झाले त्याच्यासाठी. काही क्षण तर तिच्या प्रपोजलवर कसे रिॲक्ट करावे त्याला कळलेच नाही. Come again? भानावर येत तिला दूर करत अर्जुनने अधीरतेने विचारले. अबोली गालात हसत त्यालाच बघत होती. चेहऱ्यावर लाजरे भाव तर त्याच्या डोळ्यात अधीरता. I love you Arjun. त्याच्याकडे बघत एक एक शब्दावर जोर देत अबोली गालात हसत बोलली आणि दुसऱ्याच घडीला ती त्याच्या मिठीत होती. डोळे पाणावलेले, ओठावर सुंदर हसू फुललेले. I love you more my angel. तिला अधिकच कवटाळून घेत त्याने कातर स्वरात रिप्लाय दिले तशी तिचे हात त्याच्या पाठीवर घट्ट झाले. आयुष्यात पहिल्यांदाच कोणी तिला हे मॅजिकल वर्ड बोलले असतील. खूप खुश होते दोघेही. दोघेही कितीतरी वेळ एकमेकांच्या मिठीत होते. मी शब्दात सांगू शकत नाही अबू, आज मी किती खुश आहे. Thank you, thank you very much. माझा स्वीकार करण्यासाठी, माझ्यावर प्रेम करण्यासाठी खूप खूप धन्यवाद. अर्जुन तिच्या डोळ्यात बघत कातर स्वरात बोलला.
Thank you तर मला म्हणायला हवे ना अर्जुन. माझ्याविषयी सगळं माहीत असूनही तुम्ही मला स्वीकारलात. आजपर्यंत तुमच्या एवढे प्रेम माझ्यावर कोणीच केले नाही. मी खरंच खूप ऋणी आहे तुमची. अबोलीने अक्षरशः हातच जोडले. डोळ्यातून पाणी वाहत होते ते वेगळे. असे बोलून परके नको करू अबू. आपण फक्त एकमेकासाठी बनले आहोत. बस थोडीशी ताटातूट झाली होती आपली, पण आता नाही. यानंतर आपण नेहमी सोबत राहणार. अर्जुनने तिच्या कपाळावर ओठ टेकवून तिला समजावत बोलला. दोघे असेच कितीतरी वेळ एकमेकांना डोळ्यात साठवून घेत होते. दोघांच्या आयुष्यातील सगळ्यात सुंदर सकाळ होती ती. अर्जुनचा मोबाईल रिंग झाला तसा दोघेही भानावर आले. बरं तू फ्रेश हो, तोपर्यंत मी रूममध्ये नाश्ता मागवून घेतो. अर्जुन तिच्याकडे बघत बोलला. ती होकारात मान हलवत बाथरूममध्ये गेली तर अर्जुनने कॉल रिसीव्ह करत बोलतच गॅलरीमध्ये गेला. काही वेळाने अबोली फ्रेश होऊन बाहेर आली. तिने पटपट स्वतःचे आवरून घेतले. अर्जुननेही कपडे चेंज केले होते. मावशी नाश्ता घेऊन आल्या तसे दोघांनी गप्पा मारतच नाश्ता करून घेतले. तर खाली सोनल नाश्त्यासाठी अर्जुनची वाट बघत बसून होती. तसेही सोनल नेहमी एकटीच नाश्ता करायची, पण काही दिवसापासून म्हणजे अबोली आली तेव्हापासून अर्जुन खाली नाश्ता करायला यायचा. सवय झालेली तिला त्याची. मावशी, एजे नाही आले नाश्ता करायला? मावशीला येताना बघून सोनलने विचारले. हां, त्यांनी त्यांचा आणि अबोली बेबीचा नाश्ता रूममध्येच मागवून घेतला. मावशी बोलून किचनमध्ये निघून गेल्या तशी सोनलने रागाने मुठी आवळून घेतले. तिने मनाशी काहीतरी ठरवून तिचा नाश्ता करू लागली. काही वेळातच अर्जुन अबोली हसतच खाली येताना दिसले. त्यांच्या चेहऱ्यावरून खुशी झळकत होती. अर्जुनने तर सोनलकडे पाहिलेही नाही. तो बाहेर जाऊ लागला. त्याच्यासोबत अबोली. तिला काहीतरी आठवले तशी ती घाईने किचनमध्ये निघून गेली. काही वेळातच ती बाहेर आली ते हातात टिफिन घेऊन. तिच्या हातात टिफिन बघून अर्जुन गालातच हसला. तिच्या येण्याने त्याची पूर्ण लाईफ स्टाईलच बदलून गेली होती. कुठे कामाच्या नादात जेवणाकडे दुर्लक्ष करणारा तो आता वेळेवर नाश्ता जेवण करू लागला. तिच्या हातातील टिफिन घेत तिच्या कपाळावर किस करून तिला बाय बोलून तो हसतच हॉस्पिटलमध्ये निघून गेला. अबोली बाहेर उभी राहून त्याला जाताना बघतच राहिली. ओठावर सुंदर हसू होते तिच्या. अगदीच स्वप्नवत सुरू होतं तिचे आयुष्य. कुठे पावला पावलावर संघर्ष असलेल्या तिचे जीवन अर्जुनच्या येण्याने अगदी सुखकर आणि स्थायी झाले होते.
अबोली हसतच तिच्या रूममध्ये गेली तर केव्हापासून त्या दोघांना बघणारे सोनलच्या डोळ्यात राग उतरला. जबडा घट्ट आवळले. ती तशीच पाय आपटत तिच्या रूममध्ये निघून गेली. इंद्र, हे काय ऐकत आहे मी? तुम्ही विल बदलली? राधा भोसले रूममध्ये येत इंद्रजित भोसलेला चिडून विचारू लागली. हम्म. सोफ्यावर बसून फाईल चाळणारे इंद्रजित त्यांच्याकडे न बघताच हुंकारले. पण का? सगळं व्यवस्थित तर होते ना? राधा त्यांच्या शेजारी बसल्या, पण इंद्रजितने त्यांच्याकडे लक्षच दिले नाही. त्यांचे दुर्लक्ष करण्याने राधाला रागच आला. इंद्र, मी तुमच्याशी काही बोलत आहे. त्यांच्या हातातील फाईल काढून घेत राधा बोलल्या तसे इंद्रजित सुस्कारा सोडून त्यांना बघू लागले. हम्म, काय बोलत होती? ते शांत स्वरात बोलले. तुम्ही विल का बदलली? त्यांच्याकडे रोखून बघत राधा बोलल्या. गरज होती, इंद्रजित शांत स्वरात बोलले. कशाची गरज होती इंद्र? तुम्ही त्या अबोलीच्या नावावर अर्धी प्रॉपर्टी केली. माझ्या लेकीवर तिच्यामुळे अन्याय झालेले मी सहन करणार नाही. तुम्ही तिच्यासाठी ईशाचा अधिकार काढून घेऊ शकत नाही. राधा रागाने धुसफुसत त्यांना बघू लागल्या. श्वास फुलले मोठ्याने बोलल्याने. मी कोणाचाही अधिकार काढून नाही घेतले राधा. आता सगळं इक्वल केले. अबोली ही तर माझीच मुलगी आहे. आजपर्यंत तिच्यावर खूप अन्याय झाला, पण आता नाही. तिचा अधिकार तिला मिळायलाच हवा, इंद्रजित बोलले. अबोलीच्या आठवणीने त्यांचे डोळे भरून आले. कोणता अन्याय झाला तिच्यावर? आपण लहानाचे मोठे केले तिला, तिचे लग्न चांगल्या घरी लावून दिले. यात आपली काय चूक की ती नांदू शकली नाही तिथे? आरव आपल्या इशूवर प्रेम करत होता आणि पाहिलात ना किती बदलली ती. आता कोणत्या श्रीमंत माणसाला फसवले काय माहिती. राधा तावातावाने बोलू लागल्या आणि एवढ्या वेळच्या शांत इंद्रजितच्या डोळ्यात राग उतरला. बस राधा, मनाला येईल ते काहीही काय बडबडतेस हा? तोंड सांभाळून बोल. काय म्हणालीस? आपण तिला लहानाचे मोठे केले? हा केले ना, पण घरातील एक मोलकरीण म्हणून. या घरची मुलगी ती फक्त तुझ्यामुळे मोलकरीणसारखे जीवन जगली. फक्त तुझ्यामुळे मी तिला कधी वडिलांचे प्रेम देऊ शकलो नाही. फक्त तुझ्यामुळे मी तिची ट्रीटमेंट करू शकलो नाही. आणि लग्नाची म्हणशील तर आरवसोबत खुशीने नाही लग्न लावून दिले आपण तिचे. आपल्या लाडक्या लेकीचे कारनामे लपवायला, आपली बदनामी वाचवायला म्हणून लावून दिले. आणि ती तिथे नांदू शकली नाही कारण आपली लाडकी तिचा हक्क मागत त्या आरवजवळ गेली. तिच्यामुळे त्या आरवने अबोलीला घरातून बाहेर काढले. राहिली गोष्ट ती कोण्या दुसऱ्यासोबत राहत असल्याची, तर तिलाही जगण्याचा अधिकार आहे. किती दिवस ती दुसऱ्याच्या पायातील जुती म्हणून जगेल? इंद्रजित भयानक चिडून बोलले.
अच्छा, या सगळ्यात फक्त माझी चूक होती? राधा त्यांच्याकडे रोखून बघत बोलल्या. तसे इंद्रजितने नजर चोरली. आता का नजर चोरत आहात? बघा ना माझ्याकडे, मी तर सावत्र आई आहे तिची, पण तुम्ही तर सख्खे वडील होतात ना, मग तुम्हाला कधी नाही जाणीव झाली तुमच्या लेकीवर अन्याय होत असल्याची? तिचे गुन्हेगार मी नाही, तुम्ही आहात इंद्र. विनाकारण माझ्यावर काहीही आरोप आणू नका आणि मी कुठल्याही परिस्थितीत माझ्या इशूवर अन्याय होऊ देणार नाही. राधा बोलून रागाने बाहेर जाऊ लागल्यास की हो, तू बरोबर बोलत आहेस राधा. मी खरंच चुकीचे वागलो, अबोलीसोबतच नाही तर अमितासोबतही. तुझ्या नादाला लागून मी तिच्यावर अन्याय केला. माझ्यामुळेच ती रागाने निघून गेली आणि ॲक्सिडेंट, ती गेली, सोबत माझ्या आबूचा आवाज. मी खरंच खूप वाईट आहे, खूप वाईट. इंद्रजित बोलून रडू लागले. अच्छा, तर माझ्याशी लग्न करण्याचा पश्चाताप होत आहे तर तुम्हाला? राधा त्यांच्याकडे रोखून बघत हाताची घडी घालून बोलल्या. तसे इंद्रजित काही न बोलता बसून होते. त्यांची चुप्पी राधाला तिचे उत्तर देऊन गेली. आता या सगळ्याला काही अर्थ नाही इंद्र. तेव्हाही आपल्या नात्यासाठी तुम्ही पुढाकार घेतला. तुमच्या बायकोला मूल होत नाही म्हणून तुम्ही माझ्याजवळ आलात, पण फक्त स्वतःच्या सुखासाठी. माझी इशू झाली म्हणून तुम्ही आम्हाला स्वीकारले, तरीही माझा अधिकार कधी दिला नाही. मी फोर्स केले नसते तर माझ्यावर आणि इशूवर नेहमीसाठी अन्याय झाला असता. मी नव्हते सांगितले अमिताला घर सोडून निघून जायला. राधा चिडून बोलल्या. पण इंद्रजितवर आता त्यांच्या बोलण्याचा काही फरक पडला नाही. जिच्या तालावर त्यांनी पूर्ण आयुष्य घालवले, आज तिचे बोल त्यांच्यासाठी काही महत्त्वाचे नव्हते. कळले त्यांना राधा खूप स्वार्थी आहे, सोबत त्यांची लाडकी लेक ईशाही. या अशा लोकांसाठी त्यांनी त्यांचे हसते खेळते परिवार उद्ध्वस्त केले होते. त्यांच्या डोळ्यापुढे अमितासोबत घालवलेले क्षण तरळून गेले. किती साफ मनाची होती ती, अगदीच मनमिळाऊ, पावलोपावली त्यांना साथ देणारी, हसतमुख. खूप कमी वेळ सोबत होते ते दोघे, पण खूप चांगल्या आठवणी होत्या ज्या आजपर्यंत त्यांना कधी आठवल्याच नाही. पण आता ईशाचे अंधाधुंद वागणे, राधाचा स्वार्थी स्वभाव, त्यांची समाजात झालेली बदनामी पुरते खचले होते ते. अमिता आणि अबोलीसारखे प्युअर सोल असलेल्या व्यक्तींना ते कायमचे गमावून बसले. अमिता तर त्यांना माफ न करताच देवाघरी गेल्या, तर अबोली असूनही त्यांना माफ करू इच्छित नव्हती. निदान तिला तिचा हक्क परत करावा या उद्देशाने त्यांनी त्यांची अर्धी प्रॉपर्टी अबोलीच्या नावावर केली. पण या सगळ्याने त्यांनी जे दोघींसोबत केले ते परत येणार नव्हतेच. इंद्रजित नेहमीसाठी याच गिल्टमध्ये जगणार होते. क्रमशः तर आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लवकरच भेटू पुढील भागात. नमस्कार.